ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मुंबई पुणे एक्सप्रेसवरती खोपोलीजवळ भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये चार जण ठार झालेत. एक ट्रक, तीन बसेस, तीन कार असा विचित्र अपघात झालाय. यामध्ये अनेक जण जखमी देखील झाले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती साधारण एक तासांपूर्वी हा अपघात झालाय. मुंबईकडे येताना जवळपास खालापूर टोलनाक्याच्या जवळ आणि बोरघाट इथे गावाच्या जवळ हा अपघात झाला आहे. या ठिकाणी एक दोन किलोमीटर उतार असल्यामुळे हा अपघात झाला आहे. यामध्ये एक ट्रक, तीन बसेस आणि तीन कार असा विचित्र अपघात झाला आहे. यामध्ये अनेक जण जखमी देखील झाले आहेत. त्यामध्ये दोन महिला मृत झाल्या आहेत असं समजतंय. काहींना एम जी एम मध्ये तर काहींना खोपोली या ठिकाणी दाखल करण्यात आलंय. राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.